नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale खरी देवपूजा ही बोधकथा सादर करत आहे. स्वतःला मोठे समाजसेवक व देवभक्त मानणाऱ्या बाबासाहेब पाटील यांना भीमनगरामधील वस्तीत कोणी एक सुमित्रा नावाच्या महिला समाजकार्य करीत आहेत असे समजले. बाईंच्या कामाचे वस्तीतील सर्वजण कौतुक करीत आहेत हेही त्यांच्यापर्यंत पोचले. वस्तीत आपले महत्त्व कमी होईल या भीतीने त्यांनी त्या बाईंना भेटून वस्तीत आपलं काय वजन आहे हे दाखवून द्यायचं ठरवलं. आपल्या कार्यकर्त्यांसमवेत बाबासाहेब सुमित्राबाईंचा शोध घेत वस्तीत त्या ज्या खोलीत होत्या तिथे पोचले. खोली लहानशीर होती. तिथं या वृद्ध सुमित्राबाई बसलेल्या होत्या. पुढ्यात 10-15 लहान लहान मुलं. बाबासाहेबांनी काहीशा घुश्यातच विचारलं, बाई काय चाललंय? सुमित्राबाईंनी स्मितहास्य केलं व उत्तर दिलं, देवपूजा चालली आहे. बाबासाहेबांनी खोलीभर नजर फिरवली, पण त्यांना कुठं देवदेवतांची मूर्ती, देवाचा फोटोही दिसला नाही. इतकंच काय, तर देवाच्या पूजेला लागणार गंध, फुलं, उदबत्ती, निरांजन असलं साहित्यही त्यांच्या नजरेस पडलं नाही. आश्चर्यानं त्यांनी पुन्हा बाईंना विचारलं, बाई देवपूजा चालली आहे म्हणता, पण इथं देव नाही की पूजा साहित्य नाही, कुठे आहेत तुमचे देव? सुमित्राबाईंनी समोरच्या मुलांकडे हात करून म्हटलं, हे काय, माझे देव, यांचंच मनोरंजन चाललं आहे. हे पाहून बाबासाहेब चमकले. प्रसंग छोटा, पण त्यानं बाबासाहेबांमध्ये आंतरबाह्य परिवर्तन केले. मुलांच्या म्हणजेच देवाच्या सानिध्यात व त्यांचं मनोरंजन म्हणजेच देवपूजा हा बाईंचा विचार बाबासाहेबांना समाजकार्य आणि देवभक्तीबद्दलचा नवा दृष्टिकोन देऊन गेला. धन्यवाद.